हिंदुजा लेलँड फायनान्स यांच्याकडून एका ग्राहकाची फसवणूक करण्यात आली आहे. ग्राहक शशिकांत चंद्रकांत पाटील, राहणार सिडको, यांनी काही दिवसांपूर्वी हिंदुजा लेलँड फायनान्स यांच्याकडे रितसर होम लोनसाठी 2020 साली मागणी केली होती. नंतर तो प्रस्ताव रद्द देखील करण्यात आला होता. मात्र काही वर्षानंतर अर्जदार शशिकांत चंद्रकांत पाटील यांना सातत्याने हिंदुजा लेलँड फायनान्सकडून आपण लोन घेतलं आहे, ते लवकर भरावं असे फोन येऊ लागले. परंतु शशिकांत पाटील यांनी ते लोन घेतलं नाही म्हणून हिंदुजा लेलँड फायनान्समध्ये जाऊन विचारपूस केली. तिथे त्यांच्या नावावर 19 लाख रुपयांचे लोन घेतल्याचे दिसत आहे. तिथल्या अधिकाऱ्यांकडून विचारणा केली, मात्र तिथले अधिकारी शशिकांत पाटील यांना उडवाउडवीची उत्तरं देत होते. नंतर त्यांनी काही माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी हिंदुजा लेलँड फायनान्समध्ये जाऊन अर्ज देखील दिला आहे. माझ्या नावावरचे हे लोन मी घेतले नाही आहे म्हणून रितसर रद्द व्हावे असे वेळोवेळी ती हिंदुजा लेलँड फायनान्सला सांगत आहेत. तरी देखील तिथले अधिकारी त्यांना उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. म्हणून त्यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
मी शशिकांत चंद्रकांत पाटील. मी 2020मध्ये हिंदुजा लेलँडमध्ये JCB लोनसाठी अप्लाय केलेला होता. तरी अप्लाय केल्यानंतर मला सांगितलं की तुम्हाला 9 टक्क्याने लोन भेटणार आहे. पण नंतर माझं लोनचं सँक्शन झाल्यानंतर ते सांगता की तुम्हाला 12 टक्क्याने लोन भेटेल. मी ते लोन कॅन्सल केलं. कॅन्सल केल्यानंतर लोन कॅन्सल म्हणजे असं कॅन्सल केलं की मी सही कोणती वगैरे काहीच केली नाही त्या लोनच्या याच्यावर. पण मग त्यांनी माझ्या सिव्हिलला डायरेक्ट दाखवून दिलं की यांनी 19 लाख रुपये लोन घेतलं. 19 लाख रुपये लोन घेतलं असं दाखवल्यानंतर मला ते मी आता होम लोनसाठी अप्लाय केल्यानंतर मी सिव्हिल चेक केलं तर त्या सिव्हिलमध्ये मला दिसतं आहे की 19 लाख रुपये क्रेडिट बॅलन्स आहे. तरी मला समोर मला लोन होत नाही आहे. तरी मी त्या लोन त्या याच्यासाठी हिंदुजा फायनान्समध्ये गेलो तर तो बँक मॅनेजर जे आहे भाले
भाले भाले.
भाले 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 सर, ते सगळे उडवाउडवीचे उत्तर देत आहे की बा तुम्हाला ज्यांनी आधी 2020मध्ये करून दिलेलं आहे त्यांना भेटा. पण तो कर्मचारी त्या बँकेत आता कामावर नाही, तरी ते त्यांचा की त्यांना शोधा आणि शोधून त्यांच्याकडनं करा. पण हे काम आपण जेव्हा लोन घ्यायला जातो तेव्हा आपण कर्मचाऱ्याला बघून जातो किंवा बँकेला बघून लोन करायला जातो? आपण कधी बी बँकेला बघूनच लोन करायला जातो. आणि हे म्हणतात की त्या माणसाला शोधा. आपण त्या माणसाला कुठं शोधायचं? आज मी घरासाठी लोनला गेलो तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की तुमचं क्रेडिट 19 लाख रुपये सिव्हिलला दिसत आहे. तरी यांच्याकडे जाऊन हे उडवाउडवीचे उत्तरं देत आहे. आणि आता अर्ज दिला, अर्ज दिल्यानंतर इथं पोच घ्यायलाही कोणी तयार नाही आहे, काहीच घ्यायला तयार नाही आहे. तरी तरी मी यांना सांगून सांगून थकलोय. यांनी माझा हा विषय क्लिअर केला नाही तर मी आत्महत्या करायला तयार आहे. इथं रॉकेल टाकून डायरेक्ट पेटून घ्यायला तयार आहे. समोरच्या बँकेमध्ये मी लोन टाकल्यानंतरच समोरची बँके होम लोनसाठी अप्लाय केलेलं आहे. समोरची बँके म्हणते की नो ड्यूज सर्टिफिकेट घेऊन या त्या बँकेकडनं, आम्ही तुमचं लोन पास करायला तयार आहे. हे नो ड्यूज सर्टिफिकेट द्यायला सुद्धा तयार नाही आहे.
मग तुमची पुढची भूमिका काय राहणार?
माझी पुढची भूमिका अशी आहे की यांनी नो ड्यूज सर्टिफिकेट नाही दिलं तर मी आजच इथं आत्महत्या करायला तयार आहे.
तुम्ही या संदर्भात काही गुन्हा दाखल केला आहे का?
नाही, आतापर्यंत नाही केलं, आता करणार आहे.
कोणतं पोलीस स्टेशन इथं?
मुंबई नाका police station.
Nashik Today News bureau, Nashik.